कधी निर्णय होईल आणि काय शक्यता थोडं खाली जरा.
नाही, जागाचा काही कालपर्यंत आम्ही बसलो होतो, आता पुन्हा आम्ही चर्चा करतो आहोत पुढील आठवड्यामध्ये. मला असं वाटतं की दसऱ्याच्या विजयादशमीच्या अगोदर बरीचशी चर्चा आमची पूर्ण झालेली असेल.
असंही बोललं जातं आहे की संगमनेरमध्ये जयश्रीताई आणि तुम्ही शिर्डीमध्ये किंवा सिन्नरमधून निवडणूक लढवणार आहात, तशी मागणी पण आहे.
<laughs> असं काही म्हणजे असं चर्चा कुठून आली आहे मला माहीत नाही, म्हणजे ही नवीन चर्चा मला ऐकायला मिळाली.
काय जयश्रीताईचं ह्या विधानसभेला लॉन्चिंग होईल?
नाही, मला माहीत नाही, अजून ठरवलेलं नाही काही.
दुसरा असा विषय होता की सुजय विखेंचा अजूनही हट्ट आहे की संगमनेरमधूनच उभे राहणार.
आम्ही तर स्वागतच करतोय, त्यांचं करतो. त्यांना वाटत असेल तर त्यांच्या पिताजीने आलं तर जास्तच चांगलं होईल.
शिर्डीला कोण मग?
हां, शिर्डीचे समर्थ आहेत मतदारसंघातले लोक उमेदवार द्यायला.
शिर्डीला कोण? विरोधकांना पण, विरोधकांचा पण,
हां हां आहे ना, काय अडचण नाही ना. विरोधक म्हणजे आम्ही विरोधक ना.
त्यांच्या विरोधात बुवा.
<laughs>
काल रात्रीपासून एक चर्चा सुरू झाली आहे की महाविकास आघाडीतून काँग्रेस बाहेर पडेल आणि स्वतंत्र निवडणूक लढेल.
हे नवीन शोध कुठून येत आहेत मला माहीत नाही. महाविकास आघाडी पक्की आहे, एकत्र लढणार आहे, सत्तेवर येणार आहे.
Thank you.